आरोग्यासाठी पंधरा चांगल्या सवयी पाहूयात. सकाळी लवकर आणि भरपूर नाश्ता करणे. या नाश्त्यात दूध, दही, पनीर, अंडी, ओट्स, ड्रायफ्रूट्स असे पदार्थ असलेच पाहिजेत. नसतील तर पचनक्रिया मंदावते, त्यामुळे वजन वाढायला लागते. मोड आलेलं धान्य नाश्त्यात असावं. काही खाद्यपदार्थांमध्ये भरपूर फायबर असते, ते शरीरासाठी खूप उपयोगी ठरते. सकाळच्या नाश्त्यात असे फायबरयुक्त खाद्यपदार्थ खायला हवेत. पण नाश्त्यात स्प्राउटसारखे फायबरयुक्त पदार्थ भरपूर खाल्ले नाहीत तर जादा चरबी बर्न होऊ शकत नाही, मग लठ्ठपणा वाढतो. एक किंवा दोन ग्लास कोमट पाणी प्या. दररोज सकाळी उठल्यावर एक किंवा दोन ग्लास कोमट पाणी प्यायला हवे. त्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर फेकले जातात. पण हे कोमट पाणी प्यायले नाही तर शरीरातून टॉक्सिन्स बाहेर निघून जाऊ शकत नाहीत, मग पचनक्रिया धीमी होते आणि वजन वाढू लागते. सकाळचा नाश्ता वेळेवर करा. सकाळचा नाश्ता वेळेवर करा, नाहीतर चयापचय क्रिया मंदावते. यामुळे चरबी योग्य प्रकारे बर्न होऊ शकत नाही, परिणामी वजन वाढते. दररोज ठरलेल्या वेळी उठले पाहिजे. रात्री कितीही वाजता थकून बागून झोपलात तरी दररोज ठरलेल्या वेळी उठले पाहिजे. त्यातूनही दररोज रात्रीची झोप किमान सात तास झाली पाहिजे. ती जर नाही झाली तर वजन वाढवणाऱ्या हार्मोन्सचे प्रमाण वाढते आणि वजन वाढायला लागते. कमीत कमी पंधरा मिनिटं व्यायाम असावा. सकाळी व्यायाम महत्त्वाचा आहे. तुमचं वय तीसच्या आत असेल तर रनिंग आणि त्यावर असेल तर जॉगिंग किंवा वेगाने मैदानात चालले पाहिजे, किमान पंधरा मिनिटं. शरीराला पुरेशी शक्ती, ताकद या व्यायामातूनच मिळत असते. पण हाच व्यायाम नियमितपणे केला नाही तर पचनक्रिया मंदावते आणि अशा स्थितीत वजन वाढायला लागते. शारीरिकदृष्ट्या सक्रिय राहणे. हल्ली बऱ्याच लोकांचे काम बसून असते. मात्र खूप काळासाठी एकसारखे बसून राहणे आणि त्यानंतर जेवण करून सरळ झोपणे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. शारीरिकदृष्ट्या सक्रिय राहणे म्हणजे तुम्ही दिवसातून काही वेळा चालणे आणि व्यायाम करू शकता. औषधीचे व्यसन लागून देऊ नका. कोणत्याही छोट्या छोट्या दुखण्यावर गोळ्या घेण्याची काही लोकांना सवय असते. मात्र ही सवय घातक असते. यामुळे तुम्हाला औषधांचे व्यसन लागू शकते. त्यामुळे तुम्ही हे टाळणेच योग्य. धूम्रपान, मद्यपान सोडा. सर्वांनाच माहीत आहे की धूम्रपान आणि मद्यपान आपल्या आरोग्यासाठी घातक असते. मात्र काही लोक याकडे दुर्लक्ष करतात. परंतु तुम्हाला कायम निरोगी राहायचे असेल तर तुम्ही हे जाणीवपूर्वक टाळले पाहिजे. तणावाचे व्यवस्थापन करा. आयुष्यात प्रत्येकाला कधी ना कधी तणावाचा सामना करावा लागतो. तणाव आपल्याला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या कमकुवत बनवत जातो. त्यामुळे तणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. ध्यान करा, यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहते.
चांगला आहार घेणे. वाईट सवयी सोडण्याबरोबरच चांगला आहार घेणे देखील आपल्यासाठी आवश्यक असते. चांगल्या आहारामुळे आपण कायम निरोगी राहू शकतो आणि आपले मानसिक आरोग्यही चांगले राहते. चांगली झोप घेणे. आपल्या शरीराला जितकी आहाराची आणि पाण्याची गरज असते तितकी झोपेचीही गरज असते. आपल्याला उत्तम झोप मिळाल्यास आपले आरोग्यही उत्तम राहते आणि सर्व कामे करण्यासाठी आपल्याला एनर्जी मिळते. सकारात्मक सामाजिक संबंध जपणे. शारीरिक आरोग्यासाठी जसे अन्न, झोप आणि व्यायाम आवश्यक असतात, तसेच मानसिक आरोग्यासाठी आपल्याला शांतता आणि चांगल्या व्यक्तींचा सहवास आवश्यक असतो. यासाठी सकारात्मक असलेल्या व्यक्तींसोबत वेळ घालवा. तुम्हाला ह्या आरोग्य टिप्स कशा वाटल्या जरूर कळवा. धन्यवाद.